धनंजय मुंडेंना जाणीवपूर्वक गुन्हेगार ठरवण्यात येत आहे. तो मुलगा राजकीय घराण्यामध्ये जन्माला आलेला आहे, तसेच पक्षाचे सर्व नेते त्यांचे बालमित्र आहेत. मग असं असताना आणि त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसताना त्यांना गुन्हेगार का ठरवलं जात आहे? भगवानगड हा मंत्री धनंजय मुंडे यांच्या भक्कमपणे पाठीशी उभा आहे. या विधानामुळेच तीस जानेवारीपर्यंत संशयाच्या भोवऱ्यात असलेल्या धनंजय मुंडेंबाबत आता सॉफ्ट कॉर्नर तयार झाल्याची चर्चा आहे. या विधानामुळे धनंजय मुंडेंची त्यांच्यापासून दूर चाललेली पॉवर त्यांना परत मिळण्याची शक्यता निर्माण झाल्याची सुद्धा चर्चा आहे. हे सगळं घडवणारं विधान आहे महंत डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज यांचं. याच महंत नामदेव शास्त्री महाराजांनी भगवान गडाचे चौथे उत्तराधिकारी ठरवले. पंकजा मुंडेंना भगवान गडावर मेळावा घ्यायला कडाडून विरोध केला आणि राजकीय भूमिकेसाठी भगवान गडाचा वापर नको अशी घोषणाही केली. महंत namdev maharaj shastri यांना भगवान गडाचा आवाज असं म्हणलं जातं. साहजिकच त्यांनी आपला धनंजय मुंडेंना पाठिंबा आहे असं वक्तव्य केल्यानं त्यांनी मुंडेंना एक प्रकारे क्लीन चिट दिल्याची चर्चा आहे. पण धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होत असताना त्यांना क्लीन चिट देणाऱ्या नामदेव महाराज शास्त्रींचा इतिहास काय आहे, याआधी त्यांच्या नावाची चर्चा कधी झाली होती, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही बघताय bolbhidu. सर्वात आधी भगवान गडाची स्थापना कधी झाली आणि namdev maharaj shastri भगवान गडाचे महंत कधी झाले ते पाहूयात. भगवान बाबा हे भगवान गडाच्या आधी नारायण गडावर होते, पण पुढे जाऊन ते धौम्य गडावर आले. लोकांना एकत्र करून आध्यात्मिक मार्गाने शिक्षणाची चळवळ उभी करण्याचं काम संत भगवान बाबांनी केलं होतं. या धौम्य गडावर भगवान बाबांनी नव्या गादीची स्थापना केली. पुढे याच धौम्य गडाला भगवानगड नाव देण्यात आलं. संत भगवान बाबांच्या पश्चात भीमसिंह महाराज गादीवर आले. त्यानंतर भीमसिंह महाराजांचे उत्तराधिकारी म्हणून namdev maharaj shastri यांची गडाचे महंत म्हणून दोन हजार तीनला नियुक्ती झाली. पण भगवान बाबा वंजारी समाजाचे होते, तर त्यांचे उत्तराधिकारी भीमसिंह महाराज हे रजपूत समाजातून येत होते. त्यानंतर वंजारी समाजातून येणाऱ्या नामदेव शास्त्रींची महंत म्हणून नियुक्ती करण्यास भीमसिंह महाराजांचाच विरोध होता असं सुद्धा सांगण्यात येतं. पण namdev maharaj shastri यांची भगवान गडाचे महंत म्हणून नियुक्ती करण्यात गोपीनाथ मुंडेंनी पुढाकार घेतला असंही बोललं जातं. भगवानगड हा वंजारी समाजाचं श्रद्धास्थान आहे. साहजिकच भगवान गडाच्या महंतांनी घेतलेल्या निर्णयाला वंजारी समाज सर्वाधिक महत्त्व देतो. भगवानगड हे गोपीनाथ मुंडेंचंही श्रद्धास्थान. प्रत्येक दसऱ्याला गोपीनाथ मुंडे भगवान गडावर आवर्जून यायचे आणि याच भगवान गडावरून भाषणही करायचे. namdev maharaj शास्त्रींबद्दल बोलायचं झालं तर त्यांची ओळख सुरुवातीला वारकरी संप्रदायातील प्रवचनकार आणि कीर्तनकार म्हणून होती. पण ते फक्त कीर्तनकार म्हणून मर्यादित राहिले नाहीत, तर त्यांनी वाराणसी विद्यापीठाची न्यायाचार्य पदवी संपादन केली. एवढंच नाही तर मराठवाडा विद्यापीठातून वारकरी संतांची कूटरचना या विषयावर पीएच डी केली. दोन हजार तीन मध्ये भगवान गडाचे महंत म्हणून जबाबदारी स्वीकारल्यानंतर namdev maharaj शास्त्रींनी इथल्या विकासाला चालना दिल्याचं सांगण्यात येत आहे.
त्यांनी भगवान गडाचा विकास केलाच, पण सोबतच आळंदी, पंढरपूर, पैठण आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये भगवान गडाचे मोठे मठ उभारले. भगवान गडावर श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं भव्य मंदिर बांधण्यासाठी पुढाकार घेतला. आगामी काळात श्री क्षेत्र भगवान गडाचा समावेश तीर्थक्षेत्र विकास आराखड्यात व्हावा, भगवान गडाजवळील वन विभागाची जमीन गडाच्या विकासासाठी मिळावी यासाठी namdev maharaj shastri प्रयत्न करत आहेत असंही सांगितलं जातं. भगवान गडासाठी केलेल्या कामामुळे namdev maharaj shastri हे बीडमध्ये चर्चेत होतेच, पण त्यांचं नाव संपूर्ण राज्यात चर्चेत आलं ते पंकजा मुंडेंसोबत झालेल्या वादापासून. बीड जिल्ह्यासह नगर, परभणी, जालना आणि मराठवाड्यातच भगवान गडाला मानणारा मोठा वर्ग आहे. हे पाहूनच गोपीनाथ मुंडेंनी भगवान सेना स्थापन केली होती. या सेनेच्या माध्यमातून गोपीनाथ मुंडेंनी सामाजिक आणि राजकीय गणितं जुळवून आणल्याचं राज्यानं पाहिलंय. त्यासाठी गोपीनाथ मुंडेंना भगवान गडाचे महंत नामदेव महाराज शास्त्रींचा पाठिंबा होता. गोपीनाथ मुंडेंच्या पश्चात नामदेव महाराज शास्त्रींनी पंकजा मुंडे यांना भगवान गडाच्या कन्या म्हणून जाहीर केलं. पंकजा मुंडेंना पाठिंबा दिला, मात्र वैद्यनाथ कारखाना परिसरात असलेल्या गोपीनाथ मुंडेंच्या स्मृतीस्थळाला पंकजा मुंडेंनी गोपीनाथ गड असं नाव दिलं. ही गोष्ट व्यासपीठावर असलेल्या नामदेव महाराज शास्त्रींना पटली नाही अशी चर्चा सुद्धा झाली. कारण त्यानंतर namdev maharaj शास्त्रींनी आधीच गोपीनाथ मुंडेंची साथ सोडलेल्या धनंजय मुंडेंना पाठिंबा देण्यास सुरुवात केली असं बोललं जाऊ लागलं. या वादातून namdev maharaj शास्त्रींनी पंकजा मुंडेंना भगवान गडावर दसरा मेळावा घेण्यास विरोध केला होता. त्यावेळी namdev maharaj शास्त्रींनी पंकजा यांचा अहंकारी असा उल्लेख केल्याच्या बातम्या आल्या. तसेच यापुढे भगवान गडावरून कोणतंही राजकारण होऊ देणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यामुळे पंकजा मुंडेंनी भगवान बाबांचं आजोळ आणि जन्मभूमी असलेल्या सावरगाव घाट येथे आपला दसरा मेळावा घ्यायला सुरुवात केली. त्या स्थळाला पंकजा मुंडेंनी भगवान भक्तीगड असं नाव दिलं. त्यातून namdev maharaj shastri आणि पंकजा मुंडेंचा वाद आणखी चिघळल्याचं बोललं जात आहे. त्यातच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंच्या पराभवासाठी namdev maharaj शास्त्रींनी पडद्याआडून सूत्र हलवली असंही बोललं जातं. त्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंचा पराभव झाला आणि महंत नामदेव महाराज शास्त्रींनी आपलं राजकीय वलय कायम ठेवल्याची चर्चा झाली आहे. भगवानगडावरील वादातून दोन हजार सोळा मध्ये महंत नामदेव महाराज शास्त्रींविरोधात बीडच्या शिरूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळेचे केज पंचायत समितीचे सदस्य रामकृष्ण घुले यांनी त्यांच्या विरोधात तक्रार दिली होती. यामध्ये नामदेव शास्त्रींवर जमाव जमा करून धक्काबुक्की केली, जीवे मारण्याची धमकी दिली असे आरोप झाले होते. namdev maharaj शास्त्रींना विदेशात फिरण्याचं आणि विविध गाड्यांचं आकर्षण असल्याची सुद्धा चर्चा आहे. कारण कॅनडा आणि पॅरिस सारख्या देशांमध्ये निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवतानाचे त्यांचे अनेक फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यावरून त्यांना परदेशात जायला कसं परवडतं, त्यांना कुणी फंडिंग देतंय का असे आरोप सुद्धा त्यांच्यावर होत आहेत. सध्या namdev maharaj शास्त्रींनी धनंजय मुंडेंबद्दल घेतलेल्या भूमिकेमुळे ते चर्चेत आहेत. काहींनी त्यांना पाठिंबा दिलाय तर काहींनी जे namdev maharaj shastri भगवान गडावरून राजकारण करू नका असं याआधी सांगत होते जे Namdev Maharaj Shastri एका बाजूला पंकजा मुंडेंना भगवान गडावर मेळावा घ्यायला विरोध करतायत, ते धनंजय मुंडे गुन्हेगार नाहीत हे सांगण्यासाठी भगवान गडावरच पत्रकार परिषद का घेतायत? राजकीय वाद चर्चेत असताना धनंजय मुंडेंची बाजू का घेतायत असा प्रश्नही विचारला जातोय. Namdev Maharaj शास्त्रींनी घेतलेल्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.